नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे, धक्कादायक बातमी आहे. हल्ली कोणीही सुरक्षित नाही. म्हणजे घराबाहेर रस्त्यावर तर काय खरं नाही कोणाचं, कोण तुम्हाला उडवेल काय भरोसा नाही. रस्त्यावरच नाही, तुम्ही तुमच्या घरातही सुरक्षित नाही. ही कल्पना नाही, हे वास्तव आहे. बॉलिवूड अभिनेता सैफ अली खान याच्यावर त्याच्या घरी, त्याच्या बांद्र्यातल्या घरी आज मध्यरात्री चाकू हल्ला झाला. चोर आला होता त्याच्या घरी. चोर म्हणजे पहा, बांद्र्यातल्या त्या घरी पॉश घर आहे, प्रचंड सेक्युरिटी आहे. तेवढी सेक्युरिटी फोडून तोडून एक चोर सैफ अलीच्या घरात घुसला होता. म्हणजे त्या चोराने किती लोकांना मॅनेज केलं असेल त्याच्यावर कल्पना करा तुम्ही. सेक्युरिटी असताना हा चोर घुसून आत आला सैफ अली खानच्या घरात. रात्री 2 वाजताची गोष्ट आहे. त्यावेळी सारे झोपले होते. सैफ अली खानची बायको करीना कपूर ही घरात नव्हती, बाहेर होती, कुठल्या पार्टीमध्ये एन्जॉय करायला गेली होती. घरात सैफ अली खान आणि त्याचे 2 पोरं होते. आता चोर घुसला तर सर्वात पहिल्यांदा कोणी अडवलं असेल तर तिथल्या मोलकरणीने. सैफकडे जी नोकराणी आहे तिने तिच्या लक्षात आलं आणि तिने या चोराला रोखलं. आरडाओरडा झाला. त्या आरडाओरड्याने सैफ अली खान जागा झाला, तो बाहेर आला, त्याची चोराशी जुंपली. त्या चोराने 6 वार केले सैफ अलीवर चाकूने. म्हणजे तो चोर किती खुखार असावा, किती निर्दयी असावा. म्हणजे चोर आलाय, चोरी करायला आलाय, चोरी जमत नाही, त्याने निघून जायला पाहिजे. पण तो काही भयंकर विचाराने आला असावा. त्याने सरळ सरळ आपल्या चाकूने सैफ अली खानवर वार केले. 6 वार झाले आहेत.
एक वार आहे, एक वार तर त्याच्या पाठीच्या मणक्यात बसलाय. म्हणजे 2 इंचाचं चाकूचं पातं त्याच्या मणक्यात अडकलं. त्याला ताबडतोबीनं लीलावती रुग्णालयात भरती करण्यात आलं. डॉक्टरनी ऑपरेशन्स केले. 2.5 इंचाचं चाकूचं पातं त्याच्या मणक्यातून बाहेर काढलं. डॉक्टरांचं म्हणणं आहे की अजून थोडा उशीर झाला असता तर सैफ अली खान हा पॅरलाइज झाला असता, अपंग. म्हणजे मुंबई सुरक्षित नाही. त्यात हा सैफ अली खान ज्या भागात राहतो तो भाग म्हणजे पॉश आहे, बांद्रा, तिथे सारेच करोडपती लोक राहतात आणि प्रत्येकाकडे सेक्युरिटी आहे स्वतःची. अशा परिस्थितीतही चाकू हल्ला होतो. साधी चोरी नाही, चोरी बाजूला आहे, चोरी करायला आलेला चोरी करू देत नाही म्हणून मालकावर हल्ला करतो. एक नाही 6 वार केले त्याने आणि पळाला तिथून. म्हणजे तर तिथून पळण्यामध्ये यशस्वी झाला तो एवढ्या भानगडीत. सैफ अली खानने झटापट केली त्याच्याशी, पण शेवटी ते चाकूचे वार पडल्यामुळे तोही थोडा कमी पडला. हे सारे लोक झोपले होते. नोकरांनी त्या चोराला अडवल्यामुळे आरडाओरडा झाला तर जागे झाले, ते झोपेतच बाहेर आले. त्यातही मारामारी झाली मग झटापट. आता हा प्रश्न हा आहे, म्हणजे मुंबई पोलिसांपुढे हे मोठं चॅलेंज आहे की एवढी सुरक्षा असताना, एवढी सिक्युरिटी असताना चोर घुसतात कसे, घुसण्याची हिंमत कशी करतात, आणि ती चाकू सोबत ठेवून चोरी करू दिली नाही तर चाकूने हल्ले करतात. आता हा बॉलिवूड ऍक्टर आहे म्हणून त्याच्या घरच्या चोरीचा आणि चोरीच्या चाकू हल्ल्याचा गाजावाजा झाला, ब्रेकिंग न्यूज झाली. परंतु सामान्यांच्या घरामध्ये हे अनेक अनेक चोर घुसत असतील, त्यांच्या तक्रारी पोलीस घेतात की नाही हा विषय आहे. काही असो, सैफ अली बचावला आहे. सैफ अली चांगला ऍक्टर आहे, कलावंत आहे.
तो या प्राणघातक हल्ल्यातून बचावला, त्याची तब्येतीत आराम पडो आणि तो पुन्हा पडद्यावर दिसो, हीच शुभकामना आपण करू शकतो. नमस्कार.